मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात अपघातांचे सत्र सुरूच असून मंगळवारी भोगाव गावच्या हद्दीत दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी युनिस याकूब आगा, वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार गोवा, हे आपल्या ताब्यातील बस क्रमांक जी ए शून्य पाच टी सी शून्य शून्य सत्तावीस ही गोवा ते पनवेल अशी घेऊन जात असताना भोगाव गावच्या हद्दीत आले असता आरोपी एस टी बस चालक सिद्धार्थ गंगाराम बडे यांनी आपल्या ताब्यातील रत्नागिरीवरून वसईकडे जाणारी एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल चाळीस अठ्ठेचाळीस ही रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून बस वेगाने चालवून फिर्यादी युनिस याकूब आगा यांच्या ताब्यातील बसला मागून जोरदार ठोकर दिली. यामुळे फिर्यादी यांच्या बसचे नुकसान झाले. अपघाताची माहिती मिळताच पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव, पोलीस हवालदार जागडे, ट्रॅफिक पोलीस हवालदार धायगोडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदरील घटनेत एस टी बस चालकाविरोधात भारतीय दंडविधान कलम दोनशे एकोणऐंशी व अन्य कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.